पेसा पदभरतीच्या मागणीसाठी नंदुरबारमध्ये आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा, निदर्शने व जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव, सरकारी कार्यालय बंद ठेवण्याचे आवाहन. नंदुरबार प्रतिनिधी. आदिवासी पेसा सतरा संवर्गाची तेरा जिल्ह्यांमध्ये कायमस्वरूपी आणि तात्काळ पदभरती करा या मागणीसाठी तेवीस ऑगस्ट रोजी नंदुरबारमध्ये नवापूर चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारपर्यंत आदिवासी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जोरदार निदर्शने करण्यात आली व जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालण्याचा प्रयत्न झाला. पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आदिवासी पात्रताधारक उमेदवारांची एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. बारा ऑगस्ट रोजी आदिवासी समूहाकडून आक्रोश मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक समोर व आदिवासी विकास भवन समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. प्रशासनाकडून एकवीस ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री यांच्याशी आदिवासींच्या शिष्टमंडळाची बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
फार अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची तेरा जिल्ह्यांमध्ये तात्काळ कायमस्वरूपी पदभरती करा या मागण्यांसाठी आज आम्ही समस्त आदिवासी समुदाय जिल्हा नंदुरबार तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे, निदर्शनं केलेली आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांचा घेराव घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमचे पात्रताधारक आदिवासी विद्यार्थी हे नाशिक येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. तिकडं कोणी लक्ष देत नाही म्हणून बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमच्या आदिवासी समाजाचा नाशिक येथे रास्ता रोको आंदोलन झालं. त्याच्यानंतरही लक्ष दिलं जात नाही म्हणून संपूर्ण आदिवासी समाजाने दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी आपला जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं. तरीसुद्धा शासन आमच्या मागण्यांकडे बेदखल करत आहे म्हणून आज आम्ही तेवीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आपल्याला माहीत आहे, हा जो पेसा भरतीचा मुद्दा आहे हा आदिवासींसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ही आमची अस्तित्वाची लढाई आहे, आरक्षणाची लढाई आहे. म्हणून सरकारने यावरती तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही याच्यापुढे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे पेसा क्षेत्रामध्ये कार्यालय येतात, पंचायत समिती असो की ग्रामपंचायत असो, ते सगळे कार्यालय आम्ही बंद पाडणार आहोत. चक्काजाम आंदोलन आम्ही याच्यापुढे सुरू करणार आहोत आणि या चक्काजाम आंदोलनामध्ये बरे वाईट काही परिणाम झाले किंवा कायदा सुव्यवस्था जर बिघडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हा सरकार राहणार आहे. याची सरकारने नोंद घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागण्यांची दखल सरकारने घ्यावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
पेसा भरती झालीच पाहिजे. अरे, पेसा भरती झालीच पाहिजे. अरे, असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? शिंदे सरकार होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.